जनसेवक रमेश भाऊ शिवाजी येवले यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवक रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान, आंबेगाव शिरूर यांच्या वतीने दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी भव्य मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील तरुण तरुणींना वैवाहिक जीवनात उज्ज्वल सुरुवात मिळावी हा आहे. हा सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील ग्रीन व्हॅली मंगल कार्यालय, कोटमदरा येथे पार पडणार असून वधूवरांच्या नोंदणीसाठी आयोजकांनी पुढाकार घेतला आहे. समाजातील सर्व घटकांसाठी हा सोहळा विनामूल्य खुला असून आवश्यक सर्व सोयी सुविधा प्रतिष्ठानतर्फे पुरवल्या जाणार आहेत. यासाठी विभाजनानुसार कार्यकर्ते आणि आयोजकांशी संपर्क साधून नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनसेवा आणि समाजधर्मी उपक्रमातून अनेकांना मदत करण्याचे कार्य प्रतिष्ठान सातत्याने करत असून या मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यामुळे अनेक कुटुंबांच्या आनंदात भर पडणार असल्याचे जनसेवक रमेश भाऊ येवले यांनी सांगितले. मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यात नाव नोंदणीसाठी विजय केंगले 8208795263, धनेश चासकर 9665701313, अमोल शेवाळे 9975100630, विवेक लोहोट 9922663432, संजय गावडे 9975773226, तुषार पोखरकर 7447604652, अमोल पोकळे 8390802806, उत्तम घावटे 7499051890 यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन जनसेवक रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.